मराठी चित्रपटसृष्टीत जर कुणी अशी अभिनेत्री आहे जिने आपल्याला आईचं प्रेम, पत्नीचं समर्पण आणि स्त्रीत्वाचं सामर्थ्य एकत्र दाखवलं असेल, तर ती म्हणजे अलका कुबल. मराठी सिनेमाची ही मोहक, सोज्वळ, पण ताकदवान अभिनेत्री गेल्या 4 दशकांपासून प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवत आहे. तिचं नाव म्हणजे अभिनय, संस्कार आणि समाजकारणाचं प्रतीक. प्रारंभीचं जीवन आणि शिक्षण. अलका कुबल यांचा जन्म अलका कुबल-अथल्ये या पूर्ण नावाने झाला. त्यांचा जन्म पुण्यात झाला असं काही ठिकाणी नमूद आहे, तर काही ठिकाणी मुंबई हे स्थान दिलं जातं, कारण त्यांचं संपूर्ण बालपण आणि शिक्षण मुंबईत झालं. बालपणापासूनच त्यांना अभिनयाची आवड होती. शाळेत असतानाच त्या विविध नाटकात भाग घ्यायच्या, गाणी म्हणायच्या आणि सांस्कृतिक कार्यक्रमांमध्ये अग्रस्थानी असायच्या. त्यांचा घरचा वातावरणही सांस्कृतिकदृष्ट्या समृद्ध होतं. त्यामुळे कलाक्षेत्रात जायचं स्वप्न त्यांनी खूप लहानपणीच पाहिलं होतं. अभिनयाची सुरुवात. अलका कुबल यांनी आपल्या अभिनयाची सुरुवात मराठी चित्रपटातून केली. चित्रलेखा आणि जिवलगा सारख्या चित्रपटांमधून त्यांनी पहिली झलक दाखवली. परंतु खरी लोकप्रियता त्यांना मिळाली ती 1980च्या दशकात, जेव्हा मराठी सिनेमात सामाजिक, कौटुंबिक आणि धार्मिक विषयांना प्रेक्षकांचा ओघ वाढू लागला होता. त्यांच्या अभिनयात एक वेगळा भाव होता, नाटकीपणा नव्हे, तर नैसर्गिकता. त्या पडद्यावर दिसल्या की प्रेक्षकांना वाटायचं, ही आपलीच माणसं आहेत. त्यांच्या डोळ्यांमधलं भावविश्व, संवादातला संयम आणि चेहऱ्यावरचं ममत्व हे त्यांचं वैशिष्ट्य बनलं. संत तुकाराम आणि संत सखुबाई यांच्या भूमिका. अलका कुबलचं नाव घेतलं की पहिली आठवण येते ती त्यांच्या माहेरची साडी या चित्रपटाची. पण त्याआधी त्यांनी संत सखुबाई आणि संत तुकाराम यांच्यावर आधारित धार्मिक चित्रपटांमध्ये काम केलं होतं. या चित्रपटांमुळे त्यांच्या व्यक्तिमत्वात आध्यात्मिकतेचा एक गहिरा रंग भरला. त्यांच्या अभिनयात भक्तिभाव आणि मातृत्व एकत्र मिसळलेलं असतं. त्या ज्यावेळी पडद्यावर आई बनतात, त्यावेळी संपूर्ण सिनेमागृहात एक वेगळी शांतता पसरते, कारण त्या फक्त भूमिका करत नाहीत, त्या ती जगतात. माहेरची साडी अलका कुबल यांचा सुवर्णकाळ. 1991 साली आलेला माहेरची साडी हा चित्रपट म्हणजे अलका कुबल यांच्या कारकिर्दीचं सुवर्णपान आहे. या चित्रपटात त्यांनी साकारलेली अलका ही व्यक्तिरेखा आजही प्रेक्षकांच्या हृदयात जिवंत आहे. माहेरची साडी हा केवळ एक चित्रपट नव्हता, तो एक भावनिक अनुभव होता. त्यातलं संगीत, संवाद आणि अलका कुबल यांचा अभिनय यांनी या चित्रपटाला अमर केलं. त्या काळी हा सिनेमा महाराष्ट्रातील प्रत्येक गावात.
प्रत्येक सिनेमागृहात महिनोन महिने हाऊसफुल्ल चालला. या सिनेमाने अलका कुबल यांना मराठी घराघरातील चेहरा बनवलं. आई, बहीण, पत्नी, सून कोणतीही भूमिका असो, त्या प्रत्येक वेळेस इतक्या वास्तवतेने ती भूमिका जगल्या की लोकांना पडद्यावरची व्यक्तिरेखा खरी वाटायची. अभिनय शैली आणि लोकप्रियता. अलका कुबल यांच्या अभिनयाची सर्वात मोठी ताकद म्हणजे त्यांचा नैसर्गिक भावभावना व्यक्त करण्याचा अंदाज. त्या कधीही कृत्रिम वाटत नाहीत. संवाद मोठे असले तरी त्या ते अगदी सहजपणे सादर करतात. त्यांच्या आवाजातलं ममत्व, नजरेतील सौम्यता आणि देहबोलीतलं साधेपण यामुळे त्या पात्राशी एकरूप होतात. त्यांची व्यक्तिरेखा नेहमी संस्कारित आणि आदर्श स्त्री म्हणून ओळखली गेली, परंतु त्या फक्त भावनिक भूमिकांपुरत्या मर्यादित राहिल्या नाहीत. त्यांनी सामाजिक आणि प्रेरणादायक विषयांवर आधारित चित्रपटातही काम केलं. उल्लेखनीय चित्रपट. अलका कुबल यांच्या कारकिर्दीत 100 पेक्षा जास्त मराठी चित्रपट आहेत. त्यापैकी काही उल्लेखनीय चित्रपट म्हणजे महेरची साडी 1991, सासर देवाचे मंडप 1996, जाऊबाई जोरात 1998, थोरले भाऊ 2000, देवकी 2003, नवा गडी नवराज 1999, देवकी, सुवासिनी, संग्राम, रिंगण अशा अनेक भावनिक व सामाजिक चित्रपटांमध्ये त्यांनी उत्कृष्ट भूमिका साकारल्या. प्रत्येक भूमिकेतून त्यांनी स्त्रीचा वेगळा चेहरा दाखवला. कधी लढणारी स्त्री, कधी प्रेमळ आई, तर कधी त्यागमूर्ती पत्नी. वैयक्तिक जीवन. अलका कुबल यांचा विवाह प्रसिद्ध सिनेनिर्माते संजय अथले यांच्याशी झाला आहे. त्यांच्या संसारातही तितकीच समजूतदारता आणि आदर आहे जितकी त्यांच्या भूमिकांमध्ये दिसते. संजय अथले हे स्वतः चित्रपट निर्मितीच्या क्षेत्रात कार्यरत असल्याने या दोघांचा जीवनपट कला आणि संस्कृतीने जोडलेला आहे. त्यांना मुलगी आहे जी सुद्धा शिक्षण पूर्ण करून स्वतःच्या क्षेत्रात पुढे गेली आहे. अलका कुबल यांनी अनेक वेळा सांगितलं आहे की कुटुंब हे माझं सर्वात मोठं बळ आहे. त्या आपल्या घराला आणि कुटुंबाला जितकं महत्त्व देतात, तितकंच त्या समाजकारणातही रस घेतात.